नमस्कार, आपल्या सगळ्यांचे मालिका विश्व या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. मी बरेच दिवसांपासून व्हिडिओ नाही टाकला, त्यासाठी मी सर्व माझ्या व्ह्युअर्सचे मनापासून क्षमा मागते, कारण खरं आहे बरेच दिवसांपासून माझा एकही व्हिडिओ नाही आहे.
खायचं बाळा तुला?
या काळामध्ये मी एक नवीन चॅनल चालू केला आठवण या नावाचा, ज्याच्यामध्ये लोकांचा मी जीवन प्रवास घेते किंवा त्यांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या आठवणी घेते किंवा काही तुमच्याकडे वेगळं असं एक्सपर्टीज असेल तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करू शकता.
ये चल, ये खाली ये, ये चल. हे बघ, ये खाली चल, ये लवकर.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आठवण या चॅनलची लिंक दिलेली आहे. या काळात माझं प्राणीप्रेम वाढलं, पक्षीप्रेम वाढलं आणि या कावळ्याशी हितगुज तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल.
आलास का तू खाली? ये ये चल. काय हे? हे बघ, इथं काढलं. हे बघ, हे ओलं केलंय, हे ओलं केलंय. ये इथे ठेव. हे बघ, हे पकड. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे ठेवलंय सगळं. ठेवलंय ना हे सगळं? हातात देऊ, तोंडात देऊ तुला? देऊ? नीट भर, नीट भर. हे घे, खा. काय झालं? तिकडे कुठे गेला? काय झालं? ये चल, ये चल, मी चालले. तुला खायचं नाही का अजून? बघू किती भरलंय. भरलं की तुझं कालचं? हा, जा आता भर.